काय झालं?
काय झालं? शांत.
हा, पप्पाला फोन.
चल चल बाबा आले.
पप्पा आले.
लड्डू.
स्कूल आहे का? हां, स्कूल नाही? कसली सुट्टी रे?
गांधी जयंती.
अच्छा, मज्जा आहे मग उद्या तुमची. हं? नमस्कार महेंद्र दादा, फर्स्ट लाईक. ओके, धन्यवाद. झालं का जेवण महेंद्र दादा? झालं का जेवण महेंद्र दादा? चाकून निघते का ग चाकू?
हम्म, निघलं.
काय झालं, कोणी बोलत नाही? काय ताई, एक दिवस तुम्ही पण आमच्याकडे हो अकरा वाजता जेवायला या. हो, नक्कीच येऊ ना महेंद्र दादा, त्यात काही विषयच नाही बघा. हा, येळकोट येळकोट, जय मल्हार, जय शिवराय. बोला मामा, झालं का चहा? तर झाला का नाही संध्याकाळचा? दुपारी लगेच गेलात मामा, तर नंतर आला नाहीत ना परत तुम्ही लाईव्हला?
खराब आहे बघ खाली मारणार. हं, वरची वरचीच घे चांगली. हम्म, काय बोलणारच नाही, रुसलो आहे का? ए सिमू, काय चाललं तुझं? का रुसलात राहुल दादा? काही माझ्याकडून चुकलं आहे का? बरं रुसा रुसा, आता भावाचा तर मान आहेच बहिणीवरती रुसण्याचा. काय चाललंय शिव तुमचं? काय चाललंय शिव? बोला की मामा कुठे गेलात महेंद्र दादा? तुम्ही नोटिफिकेशन लाईव्हला या असं नोटिफिकेशन मध्ये <laughs> टाका. मला हो मला वाटलं व्हिडिओ टाकला आहे. ओके, असं वाटलं का? नाही, तुम्ही म्हणतात ना येणार आहात का नाही, तर येणार आहोत म्हणून टाकले होते मी. येतो होते तो बाबा. काय खायला आलं? राहुल भाऊ नमस्कार. राहुल दादा नमस्कार करतायत मामा तुम्हाला. हम्म. ओके, तुम्हाला किती बोललो तरी पण कोणच बोलत नाही. राहुल दादा बोलले की मी मध्ये मध्ये येऊन बोलत होते ना, असं काय म्हणताय? बोलले मी, परत रिपीटिंग आहे का? मी बोलले, सगळ्यांच्या कमेंटला मी उत्तर दिले आहे. पुन्हा एकदा तो व्हिडिओ चेक करा तुम्ही. नमस्कार मामा. मामा नमस्कार करतायत दादा तुम्हाला. दुपारी लाईव्हला आले होते तुम्ही. हो मामा, तुम्ही नाही आलात, आलतात की तुम्ही पण. पप्पा आले. हम्म.
मध्ये पाणी.
तुला एकट्यालाच तेवढं का दादूला?
तू पण खा ना.
मला नको, दादूला.
ते सगळं.
क्लोज झालं.
हम्म, मामा बोला की, नमस्कार करतायत दादा. मामा मेट्रो चेक करत गेलात काय, मेट्रोचे डबे? रामभाऊ आले नाहीत आणखीन. हम्म, कुठे गेले सगळे बाबा? महेंद्र दादा कुठे गेलात?
मम्मी, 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 कोणी काय बोलतच नाही.
कोण?
कोणीच नाही बोलत.
हा, आलं आलं लक्षात आलं. तुम्ही ओके, किचनमध्ये साफसफाई करत होतो. हो हो मामा, ते व्हिडिओ लाईव्ह मी तीन लाईक करून मग गेलो वानक्षी घ्यायला. ओके हो मामा, म्हटलं ना मी, तुम्ही आला होता दुपारी येऊन.
संतोष मामा ओके, नमस्कार करताय का राहुल दादांना? राहुल भाऊ काय म्हणताय राहुल भाऊंना? ओके बरं, येतो कळावेलो बासाव. ठीक आहे मामा, या फिरून फिरून. अमोल दादा नमस्कार, thank you like केल्याबद्दल. आणि काय चाललंय अमोल दादा? आता काय सगळं बरं आहे ना? आपले रामभाऊ आले नाहीत मामा, शोधून आणा बरं. सिद्धेश दादा हाय ताई, नमस्कार. बोला सिद्धेश दादा, झालं का जेवण? अमोल भाऊ नमस्कार. अमोल दादा तुम्हाला नमस्कार करतायत. संतोष मामा लाईक केले ताई, thank you Siddhesh दादा. एकदम मस्त आहे आता. ओके अमोल दादा, थोडंफार आलं तर टेन्शन घ्यायचं नसतं, एवढं मनावर लावून घ्यायचं नाही घरच्यांचं बोलणं. आणि असा काहीच विचार करायचा नाही. काल खूप पुढचा विचार केला होता तुम्ही, तर इथून पुढे लक्षात ठेवा, असा काही विचार करायचा नाही. जेवण झालं काय ताई तुमचं? हो सिद्धेश दादा झालं. तुमचं झालं का? ओके, तुमचं पण झालं का? अनिकेत दादा हाय. संतोष दादा नमस्कार म्हणतायत अमोल दादा.
नमस्कार.
मामा तुम्हाला नमस्कार करतायत अमोल दादा.
आई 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 आई.
हम्म झालं. गणेश मामा आले. एक वेळ जय मल्हार जय शिवराय. गणेश मामा. राहुल दादांना शोधलात का गणेश मामा? नमस्कार नमस्कार ताई. सुधीर दादा नमस्कार. झालं का जेवण सुधीर दादा? अमोल भाऊ, अमोल भाऊला म्हणताय का गणेश मामा? अमोल भाऊला म्हणतात नमस्कार वगैरे. जेवण झालं का ताई? हो सुधीर दादा झालं आमचं. तुमचं झालं का? हो अमोल दादा झालं ना जेवण, तुमचं झालं का नाही? सुधीर दादा कुठून बोलताय हो? हम्म, सुभाष दादा गुड नाईट ताई. ओके सुभाष दादा गुड नाईट.
पहिला लाईक केला आहे ताई. ओके सुधीर दादा. रात्री मी बाहेर देशात होतो. ओके, असं होतं का अमोल दादा? <laughs>
छोटा का
अमोल भाऊ नमस्कार. संतोष मामा तुम्हाला परत नमस्कार करतायत अमोल दादा. आज महाराष्ट्रात आहे. ओके, आज महाराष्ट्रात आहेत. संतोष दादा म्हणून हसतायत अमोल दादा मामा तुम्हाला. <laughs>
काय अंबादास. ओके अंबादास दादा जय शिवराय. झालं ना?
कुठं झालं?
हम्म?
कुठलं झालं? हा, रामदादा आलेत.
झालं ना.
रामदादा नमस्कार.
दहा लाईक जोडे नमस्कार.
अं, दहावा लाईक, धन्यवाद जोडी नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार.
काय म्हणतात म्हणून गोंधळ झाला.
जय शिवराय म्हणून. ओके, असं होतं का? बाहेर होतं पण गोंधळ झाला.
तर
रामभाऊ नमस्कार. मामा नमस्कार करतायत रामभाऊ तुम्हाला. जेवली का जोडी? हो, तुम्ही जे- अं, तुमचं जेवण अकराला असतं ना दादा. संतोष दा नमर नमस्कार. ओके मामा तुम्हाला पण नमस्कार करतायत रामदादा. गणेश भाऊ नमस्कार. आबा दोन्ही दोन्ही मामांना नमस्कार करतायत रामभाऊ.
प्रशांत दादा नमस्कार. जोडी नंबर वन म्हणतात. धन्यवाद. जेवण झालं का सर्वांचं?
राहुल अं, संतोष दादा उशीरला गेला. हो, आमचं झालं प्रशांत दादा, तुमचं झालं का? काय म्हणताय संतोष दादा? हम्म, आहे.
रूपावती सब केलं. ओके रूपावती ताई धन्यवाद. सबस्क्राईब केलं म्हणतायत. कुठून आहेत तुम्ही ताई? रूपावती ताई कुठून आहात तुम्ही?
बरं येतो कळावे लोभ असावा.
लो बसावा. ओके मामा.
ओके मामा. आता बघा, अं, तुमचे बंधू आले तर आता तुम्ही कुठे जाताय मामा? बंधू तर आलेत ना आता. मी म्हंटले ना बंधूला घेऊन येते म्हणून, आले ना घेऊन.
ओके आमच्याकडे लाईट नाही आणि चार्जिंग हे नव्हते, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढील भाषण सुरू करूयात.
लाईट नाही आहे. असं म्हणू नका प्लीज दादा.
ओके भाऊ.
असं काही नाही दादा, नका.
ओके रुपवती ताई लाईक केलं म्हणताय, धन्यवाद.
उलट उलट आम्हालाच माफी माफी द्या तुम्ही, माफी मागायची काही गरज नाहीये. लाईक केलं तर ओके. रुपावती ताई कुठून बोलताय? कुठून?
संतोष दा आता का पळापळी करताय?
<laughs> हा बघा,
रुपावती ताई कुठून बोलताय तुम्ही?
कोण आलं बाबा?
कृष्ण मला
नाही हो, बाबा आलाय. या या इकडे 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 इकडे, तिकडून नको जाऊ, इकडून मला दे ना बाई, दे ना खाऊ दे ह्याला दे.
संतोष भाऊंना घेऊन येतो.
चाकू नाही, चाकू नाही, भाजी तोडायची आपल्याला.
ओके, संतोष भाऊंना घेऊन येतो म्हणताय.
हा ओके ओके.
चलत घेऊन ये ना.
कोण म्हणतंय? हो का मामा? रामभाऊला बोला की तोपर्यंत येतील तेव्हा येतील संतोष भाऊ. तुम्ही कुठून बोलताय ताई? ए, रुपावती ताई पनवेलहून. तुम्ही कुठून बोलताय? पलीकडे
सोहेल दादा हाय. भाजी तोडताय तू? ताई जेवण झालं का? हो सोहेल दादा आमचं झालं, तुमचं झालं का?
भाजी तोड नाही तुला भाजी घेतो घेतो.
डबे तपासून घेतले की मग मोकळा ना. हो मामा नक्कीच. <laughs>